मनसेच्या दणक्यानंतर गुजराती आमदारांना त्याच्या कार्यालयाची पाटी काढली आहे. नवी मुंबईतील सीवूड इथे गुजराती भाजप आमदारांचं कार्यालय होतं. याच कार्यालयावर गुजराती भाषेत पाटी लावली होती. मनसेच्या दणक्यानंतर त्यांनी ही पाटी आता काढली आहे. आमदार जडेजांनी कार्यालयाबाहेर गुजराती पाटी लावली होती, ती मनसेच्या आक्रमक पवित्र्यानंतर काढून टाकली. आमदार जडेजा यांनी कार्यालयावरची गुजराती पाटी काढून टाकलेली आहे. गुजरातीमध्ये बॅनर लावण्यात आले होते, तेही काढलेत. मनसे आक्रमक झाल्यानंतर या पाट्या आणि बॅनर काढण्यात आलेत. लोकसंपर्क कार्यालयाशी मराठी पाटी आता लावण्यात आली आहे. मनसेनं आक्रमक पवित्रा घेतला आणि त्यानंतर आमदार जडेजा यांनी ही गुजराती पाटी काढून मराठी पाटी लावली. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विकास मिरगणे यांनी.
इथे गुजराती आमदारांची बॅनरबाजी जी आहे, ऑफिसच्या इथे पार्टी लावली होती. आमदार जे आहेत गुजरातचे आमदार आहेत आणि ते पण भाजपचे आमदार आहेत. त्यानंतर मनसे जे आहेत आक्रमक होताना आपल्याला दिसून आली. मनसेने आक्रमकपणे आंदोलन जे आहे आज नवी मुंबई शहरामध्ये करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकता अखेर मनसेच्या दणक्यानंतर जे आहे गुजराती पार्टी जी आहे ऑफिस कार्यालयामध्ये लावले ते सुद्धा काढण्याचं काम जे आहे ते करण्यात आलेलं आहे. अखेर मनसेच्या दणक्यानंतर ही जी पार्टी आहे ते काढण्याचं काम सध्या सुरू झालेलं आहे आणि पोलीस आणि मनसेचे पदाधिकारी सुद्धा इथे उपस्थित आहेत. ते गुजरातचे आमदार आहेत वीरेंद्र सिंह जडेजा हे असे भाजपचे आमदार आहेत आणि त्यांचं ऑफिस इथे आहे. आपण पाहू शकता कशा प्रकारे पोलीस बंदोबस्तामध्ये आणि मनसेच्या नेतृत्वाखाली जे आहे बॅनर आणि याची पार्टी काढण्याचं काम जे आहे युद्धपातळीवर सध्या सुरू झालेले आहे. त्यामुळे नवी मुंबई शहरामध्ये अखेर मनसेच्या नेतृत्वाखाली जो आहे भाजपच्या आमदारांना जे आहे गुजराती भाजपच्या आमदारांना दणका देण्याचं काम मनसेने केलेलं आहे. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर बाडेसह विकास मिरगणे, Saam TV, Navi Mumbai.
तर दुसरीकडे मनसेचे गणेश काळे यांनी काय ट्विट केलेले आहे या संदर्भात बघा. गुजरातचे आमदार नवी मुंबईत येऊन आपले कार्यालय थाटतो आणि मराठी माणसाला डिवचण्यासाठी कार्यालयाची पाटी गुजराती भाषेत लावतो. आम्ही यंत्रणांना हात जोडून योग्य त्या भाषेत कळवलं आहे. यंत्रणांनी आम्हाला शब्द दिला आहे, पाटी मराठीत करून घेतो, नाही झाले तर माज कसा उतरवायचा हे आम्हाला ठाऊक आहे. भाजपातील मराठी नेत्यांनी विषय गंभीरपणे घेतला तरी आमची हरकत नाही. का तुम्हालाही तुमच्या कार्यालयावरच्या पाट्या गुजराती भाषेत करायच्या आहेत क्या, असं गजानन काळे यांनी सवाल उपस्थित केलाय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.